हाय, हॅलो, नमस्ते. मी स्वाती, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर दोडका म्हटलं की मुळा म्हटलं की सगळेजणच नाक डोळे मुरडतात, पण आज मी तुम्हाला मुळ्यापासून आणि दोडक्यापासून भन्नाट अशी रेसिपी दाखवणार आहे. अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेसुद्धा स्किप करू नका. खूप सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे. तर इथे मी दोडका घेतलेला आहे आणि दोन मुळे घेतलेले आहेत. तर आपल्याला मुळ्याची साल काढून घ्यायची आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. तर इथे मी मुळ्याची साल काढून घेतलेली आहे. मुळ्याची साल काढल्यानंतर आपल्याला दोडक्याची सुद्धा साल काढून घ्यायची आहे. तर इथे मी दोडक्याची साल काढून घेते. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप लाख मोलाचं आहे. तर इथे पाहू शकता दोडक्याची सुद्धा साल काढून झालेली आहे. त्यानंतर आपल्याला इथे मी किसनी घेतलेली आहे. खूप बारीक किसनी नाही घ्याय-, घ्यायची आपल्याला, थोडीशी जाड किस पडेल ह्या पद्धतीने आपल्याला किसनी इथे वापरायची आहे. त्यानंतर आपल्याला किसनीवर मुळा किसून घ्यायचा आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. तर पाहू शकता तुम्ही मुळा थोडासा जाडसर आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी सगळा मुळा किसून घेतलेला आहे. मुळा किसल्यानंतर आपल्याला दोडकासुद्धा किसून घ्यायचा आहे. इथे मी दोडका किसून घेते, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला अजूनसुद्धा लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे असे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथे मी सगळा दोडका किसून घेते. तुम्ही ही रेसिपी मुलांच्या नाश्त्यासाठी करा किंवा टिफिनसाठी करा, अगदी झटपट होते आणि खायलासुद्धा एकदम पोटभरीची आहे ही. मुलांना तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. तर इथे पाहू शकता तुम्ही सगळा दोडका मी किसून घेतलेला आहे. तर त्यानंतर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला छोटे तीन चमचे धने घालायचे आहेत. धने घातल्यानंतर इथे मी लसूण घेतलेला आहे. लसणाची मी साल काढून नाही घेतलेली, ओला लसूण असल्यामुळे मी तसाच लसूण वापरलेला आहे. लसूण घातल्यानंतर आपल्याला मिरच्या घालायच्या आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मिरच्या घातल्यानंतर आपल्याला आलं घालायचं आहे. आलं घातल्यानंतर इथे मी एक छोटा चमचा जिरे घालते आणि त्यानंतर आपल्याला ह्याचं मिक्सरमध्ये वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही मी वाटण तयार करून घेतलेलं आहे. खूप आपल्याला बारीकसुद्धा नाही करायचं, धने थोडेसे अर्धे अर्धे राहिले पाहिजे. तर वाटण वाटून झाल्यानंतर इथे आपला मुळा आणि दोडका मी किसून घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला जे मिक्सरला आपण वाटण तयार केलं होतं ते वाटण घालायचं आहे.
वाटण घातल्यानंतर आपल्याला एक मोठ्या आकाराचा कांदा इथे मी कट करून घेतला होता, तर आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा घातल्यानंतर भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची. तुम्ही कांदा टोमॅटोसुद्धा ह्या रेसिपीमध्ये वापरू शकता. तर कोथिंबीर घातल्यानंतर आपल्याला एक चमचा ओवा घालायचा आहे, थोडासा हातावर क्रश करून घालायचा. ओवा घातल्यानंतर काय पिठं ॲड करूयात आपण. तर एक वाटी इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच वाटीने आपल्याला एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्याच वाटीने आपल्याला एक वाटी बाजरीचं पीठ घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी आपल्याला इथे बेसन पीठ घालायचं आहे. इथे मी सगळी पीठं घेतलेली आहेत. ह्यामध्ये तुम्ही ज्वारीचं पीठसुद्धा वापरू शकता. तर पिठं घातल्यानंतर आपल्याला तीळ घालायचे आहेत. इथे मी दोन चमचे पांढरे तीळ वापरलेले आहेत. अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे आणि चवीनुसार आपल्याला ह्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि सगळं आपल्याला ह्याचा मिक्स गोळा तयार करून घ्यायचा आहे. अगदी तुम्ही ह्या रेसिपीमध्ये दोडका आणि मुळा वापरलाय तो समजणार सुद्धा नाही की नक्की आपण हे काय केलेलं आहे. नको नको म्हणणारे दोडका मुळा आवडीने खातील. तुम्ही जर या पद्धतीने दोडक्याची आणि मुळ्याची रेसिपी केली तर मुलंसुद्धा आवडीने खातील आणि त्यांना खूप सारं पौष्टिकसुद्धा मिळेल. तर इथे पाहू शकता मी थोडासाच पाण्याचा वापर केलेला आहे. आपल्याला लगेच पाणी नाही घालायचं, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता मी व्यवस्थित गोळा तयार करून घेतला आहे. त्यानंतर इथे मी पळपट घेतलेला आहे. पळपटावर आपल्याला छोटासा गोळा घ्यायचा आणि छान आपल्याला ह्याचं थालपीठ थापून घ्यायचं आहे. तर तुम्ही म्हणताल की अरे वा, यांनी तर थालपीठ दाखवलेलं आहे ताईंनी. तर नक्की ह्या पद्धतीने करा. तुम्ही फक्त दोडकासुद्धा वापरू शकता किंवा मुळासुद्धा वापरू शकता, पण इथे मी दोन्हीसुद्धा वापरलेला आहे. तर आपल्याला छान असं गोल थालपीठ थापून घ्यायचं आहे, मध्ये त्याला बीळ पाडायचं. तर एका साईडला इथे मी तवा गरम करून घेतलेला आहे. तव्याला थोडंसं तेल लावायचं आणि जे आपण थालपीठ थापून घेतलेलं आहे ते आपल्याला तव्यावर घालायचं आहे. थोडंसं आपलं जिथे आपण बीळ पाडलेलं आहे तिथे आपल्याला तेल सोडायचं आणि छान एका साईडनी खरपूस असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही मी एका साईडनी छान असं खरपूस भाजून घेतलेलं आहे. तर दुसऱ्या साईडनी सुद्धा आपण हे थालपीठ पलटी करूया आणि दुसरी सुद्धा साईड अगदी छान भाजून घेऊया. तर इथे पाहू शकता तुम्ही किती सुंदर दिसायलाच किती सुंदर दिसतंय, तर खायला सुद्धा तेवढंच चविष्ट आहे. नक्की ह्या पद्धतीने तुम्ही दोडक्याचं आणि मुळ्याचं थालपीठ करून पहा. तुम्ही खूप साऱ्या प्रकारचे थालपीठ करत असाल, पण या प्रकारे तुम्ही नक्की केलं नसेल तर एकदा नक्कीच करून पहा. तर दोन्हीसुद्धा साईड आपली छान अशी भाजून झालेली आहे. तर एका प्लेटमध्ये काढून घेते आणि अशाच पद्धतीने मी तुम्हाला दुसरंसुद्धा थालपीठ थापून दाखवते. अगदी झटपट होतं.
आपल्या चॅनलवर मी भरपूर साऱ्या थालपीठाच्या रेसिपी दाखवलेल्या आहेत. तुम्ही ते व्हिडिओ पाहिले नसतील तर एकदा नक्की जाऊन पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईबसुद्धा नक्कीच करा. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी दुसरंसुद्धा थालपीठ छान थापून घेतलेलं आहे. या पद्धतीने जर तुम्ही केलं तर कोणाला समजणारसुद्धा नाही की आपण हे थालपीठ कशाचं केलेलं आहे. तर छान व्यवस्थित थापल्यानंतर आपल्याला त्याला बीळ पाडून घ्यायचं आहे आणि आपल्याला तव्यावर घालून दोन्ही साईडनी सुद्धा आपल्याला हे थालपीठ भाजून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही, माझे सगळे थालपीठ करून तयार झालेले आहे. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कुठनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तर चला पुन्हा भेटूया असाच नवीनसा एक व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.